सगळ्या आरोपींना निर्दोष मुक्तता न्यायालयाने केलेली आहे. कुठेतरी न्यायव्यवस्थेवरती सुद्धा दबाव आहे असं वाटतं का?
नाही, मला वाटतं बघावं लागेल निकालामध्ये काय झालं, कारण की UAPA act खाली हा गुन्हा दाखल होण्यासंदर्भातल्या काही त्रुटी त्यामध्ये राहिल्या होत्या का? वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी गेल्या 15-20 वर्षामध्ये त्याचा तपास करणं किंवा कोर्टामध्ये म्हणणं मांडणं, ज्या तारखा गेल्या 4-5 वर्षामध्ये चालल्या त्या प्रत्येक तारखेला सरकार म्हणून अधिकाऱ्यांनी म्हणणं मांडलं आणि म्हणून अधिकाऱ्यांनी जे म्हणणं मांडलं त्यामध्ये काही त्रुटी राहिल्या का किंवा नेमकं काय घडलं हे निकाल विस्तृतपणे निकाल आल्यावर कळेल की नेमकं काय आहे.
2008ला UPA आणि काँग्रेस शासित राज्यात आणि देशात सरकार होतं. यावेळेला भगवा दहशतवाद पसरवला आणि काँग्रेसनं आता माफी मागितली पाहिजे असं मुख्यमंत्री म्हणतात.
मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी हे वक्तव्य करताना विचार करायला पाहिजे होता. कुठलीही कारवाई ही पोलीस खातं करत असतं. ATSनं ही कारवाई केली, NIAनं त्याचा तपास त्या काळामध्ये केला. मग ज्या काळामध्ये ATSचे सगळे प्रमुख असतील, NIAचे प्रमुख असतील या देशामधले, त्यांच्यावर तुम्ही शंका घेता का? आणि 2008 मध्ये ज्यावेळी या सगळ्या गोष्टी घडल्या किंवा या सगळ्या म्हणता त्यावेळी अजितदादा आमच्याबरोबर होते म्हणा.
साहेब, एकीकडे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे हत्तीच्या बाबतीत, तर एकीकडे भावनिक विषय आहे. या संदर्भात तुम्ही सह्यांची मोहीम देखील सुरू केलेली आहे, काय पुढे याच्यावर?
नाही, आम्ही आता मी म्हणलं तसं लाखो सह्या आता येत आहेत, देशभरातून फोन येत आहेत, अगदी परदेशातून सुद्धा फोन करतायत आणि लोकांच्या भावना तीव्र आहेत. आणि म्हणून हे सह्यांची मोहीम 1-2 दिवसानंतर पूर्ण झाल्यानंतर आम्ही हे सगळं निवेदन जी काही सह्यांची येतील ती महाराजांचा इथं आशीर्वाद घेऊन ती निवेदनं कुरिअरनं आम्ही राष्ट्रपतींना पाठवू.
19 ऑगस्टला Rahul Patil राष्ट्रवादीत प्रवेश करतायत. आज त्यांनी अजितदादांची भेट घेतली.
अजून ऑफिशियली अधिकृतरित्या त्यांनी सांगितलेलं नाही, अजून ते सांगतील अधिकृतरित्या त्यावेळी मी माझी प्रतिक्रिया देईन.
खासदार आमदारांचा इथल्या स्थानिक नागरिकांनी अभिषेक घातलाय, पण एक चकार सुद्धा तिने सुद्धा बोलले नाही, पण हत्ती नेल्यानंतर ते बोलतायत. तुम्ही एक आज चळवळ, जनचळवळ मोठी उभी केलेली आहे.
नाही, 21 जुलैला पहिल्यांदा माझ्याकडे नांदणीचं शिष्टमंडळ आलं, त्याच वेळी मी भूमिकाही घेतली होती 21 जुलैला, आणि त्यापासून सातत्यानं मी या भूमिकेवर ठाम आहे. आणि म्हणून आमची भूमिका समाजाच्या बाजूने आहे, हत्तीच्या बाजूने आहे, मठाच्या बाजूने आहे, हे आम्हाला या निमित्तानं सांगायचं.
Thank you.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.